झोजिला हे नाव ऐकायला जेवढं आगळं वेगळं आहे तेवढाच अनोखा आहे असा हा zojila tunnel project. हा प्रोजेक्ट काश्मीर आणि लेह लडाख या भागामध्ये सुरू आहे. या प्रोजेक्टमुळे श्रीनगरपासून लेहपर्यंतचे अंतर फक्त 15 मिनिटात गाठता येणार आहे. झोजिला हा एक असा भाग आहे ज्याची भौगोलिक स्थिती भारतातील इतर राज्यांच्या भौगोलिक स्थितीपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. हा भाग वर्षातील 6 ते 7 महिने बाकीच्या भारतीय भूभागापेक्षा वेगळा होतो आणि इकडच्या सर्व जीवनावश्यक गरजा बंद होतात. मग अशा या भागात नेमका टनल कसा बनवला जाणार आहे, हा टनल प्रोजेक्ट बनवण्यासाठी कोणती तयारी केली जाणार आहे आणि हा प्रोजेक्ट कधीपर्यंत पूर्ण होणार आहे, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर काश्मीर हे जगातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक मानले जाते. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात सुद्धा या भागात मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी आढळते. सुट्ट्यांमध्ये लोक काश्मीरला फिरायला जाणे पसंत करतात. पण बर्फवृष्टी झाल्यानंतर इकडचे रस्ते बंद होतात आणि त्यामुळे पर्यटकांची गैरसोय होते. बरेचदा या बर्फवृष्टीमुळे जम्मू काश्मीरपर्यंत पोहोचणे खूप अडचणीचे होऊन बसते. याच समस्येला विचारात घेऊन zojila tunnel project सरकारने हाती घेतला आहे. झोजिला हे ठिकाण कारगिल जिल्ह्यात सोनमर्ग आणि द्रास कसबे या दोन ठिकाणांच्या मध्यभागी जमिनीपासून 11,575 फूट उंच अशा बर्फाळ पहाडावर आहे, ज्यामुळे वर्षातील 6 महिने देशातील इतर ठिकाणांपासून या भागाचा संपर्क तुटतो आणि इथे जीवनावश्यक गरजांचा तुटवडा जाणवतो. पण आता हे ठिकाण प्रकाशात आणण्यासाठी तसंच काश्मीर घाटापासून ते लद्दाखपर्यंत वाहतुकीला गती आणण्यासाठी zojila tunnel project बांधण्यात येत आहे. या टनलमुळे जवळपास अर्धे वर्ष लडाख आणि काश्मीर यांच्यातील तुटणारी कनेक्टिव्हिटी मजबूत करण्यास मदत होईल. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अधिपत्याखाली हा टनल बांधण्याचा निर्णय घेण्यात आला आणि वर्ष 2016 साली या प्रोजेक्टसाठी सरकारकडून जवळपास 6,800 करोड इतका निधी ठरवण्यात आला. हा प्रोजेक्ट बनवण्याच्या कामासाठी मेक इन इंडियामधील कंपन्यांना प्राधान्य दिले गेले आणि NHIDCL अर्थात National Highway and Infrastructure Development Corporation Limited कडे या प्रोजेक्टची जबाबदारी सोपवण्यात आली. हा टनल आशिया खंडातील सर्वात लांब टनलपैकी एक असेल. या टनलची एकूण लांबी 14.15 किलोमीटर इतकी असेल. या टनलची संपूर्णपणे रचना ही अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केली जाईल. या टनलमध्ये advance tracking system, traffic control system, CCTV monitoring system, emergency light system अशा सुविधा उपलब्ध असतील. या टनलमधील स्पीड लिमिट ही 80 किलोमीटर प्रति तास इतकी असेल. शिवाय या टनलमध्ये इमर्जन्सी फोन, फायर एक्सटिंग्विशर आणि लेबेच्या सुविधासुद्धा ठिकठिकाणी उपलब्ध असतील. मित्रांनो, झोजिला पर्वतादरम्यानच्या रस्त्यामुळे अनेक अपघात होतात. हा बोगदा पूर्ण झाल्यामुळे अपघातांचं प्रमाण कमी होणार आहे. बोगद्यामुळे जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन्ही केंद्रशासित प्रदेशांच्या विकासाचा वेग वाढण्याची शक्यता आहे. याबाबत nitin gadkari यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं आहे की धोरणात्मकदृष्ट्या विचार केल्यास हा बोगदा खूप महत्त्वाचा आहे. झोजिला बोगद्यामुळे या भागाचा विकास होणार आहे आणि म्हणूनच इकडच्या स्थलांतराचे प्रमाण कमी होईल. बोगद्यामुळे रोजगाराच्या संधीसुद्धा वाढणार आहेत, असं गडकरी म्हणाले.
या टनेलमुळे श्रीनगरपासून लेहपर्यंतचे अंतर फक्त 15 मिनिटांमध्ये गाठता येईल आणि वर्ष 2026 मधील डिसेंबर महिन्यापर्यंत हे टनेल प्रवाशांना वापरण्यासाठी खुले करण्यात येईल.